भारतानं सात मे रोजी पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणांवर हवाई हल्ला केला. यांपैकी सात ठिकाणं हे lashkar e taiba आणि jaish e mohammed या इस्लामिक संघटनांचे तळ होते. या दोन्ही दहशतवादी संघटना असल्याचं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं देखील जाहीर केलं होतं. भारतात विशेषतः जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया करत असलेल्या गटांना आणि व्यक्तींना पाकिस्तान पाठिंबा देत असल्याचा आरोप सुद्धा झालाय. पण पाकिस्तान मात्र हे फेटाळून लावतोय. पण सात मे रोजी केलेल्या कारवाईत ज्या दोन्ही दहशतवादी संघटनांचे तळ उद्ध्वस्त केल्याचं भारतानं म्हटलंय, त्या संघटना नेमकं काय आहेत हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता विषयाकडे वळूया. सर्वात पहिले बघूया lashkar e taiba काय. lashkar e taiba या नावाचा अर्थ आर्मी ऑफ the pure असा होतो. पाकिस्तानातल्या पंजाब प्रांतात ही संघटना आहे. एकोणीसशे नव्वदच्या सुमारास हाफिज सईदने लष्कर ए तैयबाची स्थापना केली. एकोणीसशे त्र्याण्णव पासून लष्कर ए तैयबाने लष्करी आणि नागरिक ठिकाणावर अनेक दहशतवादी कारवाई घडवून आणल्याचा युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलने म्हटले. मुंबईमध्ये नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचाही यात समावेश आहे. यामध्ये एकशे सहासष्ट जण मारले गेले होते. याशिवाय मुंबईत जुलै दोन हजार सहा मध्ये लोकल ट्रेनमध्ये झालेले बॉम्बस्फोट आणि डिसेंबर दोन हजार एक मध्ये भारतीय संसदेवर झालेल्या हल्ल्यामागेही लष्कर ए तैयबाचा हात आहे. सीमेपासून पंचवीस किलोमीटर दूर असणाऱ्या याच मुरिदकेमधल्या मरकज तैयबा इथेही भारताने सात मे रोजी हवाई हल्ला केला. मरकज म्हणजे या शब्दाचा अर्थ होतो हेडक्वार्टर्स. इथे दहशतवाद्यांचा तळ होता आणि दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्याचा सहभागी असलेल्या अजमल कसाब, डेव्हिड हेडली सारख्या दहशतवाद्यांना इथेच प्रशिक्षण देण्यात आलं. लष्कर ए तैयबाने वेळोवेळी ओसामा बिन लादेन आणि अल कायदाला विविध मार्गांनी मदत केल्याचंही संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने म्हटले. पण हा गट संपुष्टात आणल्याचं पाकिस्तानचं म्हणणं आहे. या संघटनेचा संस्थापक हाफिज सईदला दोन हजार एकोणीस मध्ये अटक करण्यात आली आणि एकतीस वर्षांचा तुरुंगवास सुनावण्यात आलाय. आता jaish e mohammed काय आहे हे आपण जाणून घेऊया. भारतीय लष्करांच्या पत्रकार परिषदेत lashkar e taiba सोबतच jaish e mohammed याचाही उल्लेख आहे. जैश ए मोहम्मदचा अर्थ army of the prophet Mohammed अर्थात प्रेषित मोहम्मदचे सैन्य असा होतो. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतातल्या तुरुंगामधून सुटका झाल्यानंतर masood azhar ने ही संघटना स्थापन केली. चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला इंडियन एअरलाईनच्या I C eight one four विमानाचं अपहरण करून ते अफगाणिस्तानातल्या कंधारला नेण्यात आलं. या विमानातल्या एकशे पंचावन्न ओलिसांची सुटका करण्याच्या बदल्यात भारताच्या तुरुंगात असणाऱ्या masood azhar ची मुक्तता करण्यात आली होती. दोन हजार एक मधल्या भारतीय संसदेवरच्या हल्ल्यामध्ये lashkar e taiba सोबतच जैश ए मोहम्मदची हात असल्याचं समजलं होतं. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये पाकिस्तानने या संघटनेवर बंदी घातली.
ओसामा बिन लादेनने स्थापन केलेल्या अल कायदासोबत आणि तालिबानसोबत जैश ए मोहम्मदचे संबंध असल्याचं युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलनी म्हटलंय. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतातल्या तुरुंगामधून सुटका झाल्यानंतर मसूद अझहरने जैश ए मोहम्मदची स्थापना केली. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या आत्मघाती हल्ल्याची जबाबदारी या गटाने घेतली होती. पाकिस्तानातल्या पंजाब प्रांतातीलच बहावलपूरमध्ये जैश ए मुख्यालय असल्याचा अंदाज आहे. भारताने हवाई हल्ला केलेल्या नऊ जागांपैकी आणखी एक जागा म्हणजे बहावलपूरमधला मरकज सुभान अल्ला तळ. आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटरवर असणारा हा तळ म्हणजे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं. इथे या संघटनेची भरती आणि प्रशिक्षण केंद्र होतं. भारताने केलेल्या हल्ल्यामध्ये मसूद अझहरच्या कुटुंबातले दहा सदस्य आणि चार सहकारी ठार झाल्याचं जैश ए मोहम्मदने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलंय. मौलाना masood azhar सार्वजनिक ठिकाणी फार कमी दिसलाय. हाफिज सईदप्रमाणे पाकिस्तानच्या प्रसारमाध्यमांमध्ये मसूद अझहरशी संबंध बातम्या फार दिसत नाहीत. गेल्या दोन दशकांमध्ये फक्त दोन वेळाच masood azhar सार्वजनिक कार्यक्रमामध्ये दिसलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.